जिल्ह्यात टंचाई स्थितीचा मुकाबला करण्यासाठी विविध उपाययोजना सुरू आहेत. तरी देखील उपविभागीय तालुकास्तरीय अधिकाऱ्यांनी टंचाईग्रस्त गावांना येत्या दोन दिवसात भेटी देऊन उपाययोजना कराव्या. पाणी पुरवठ्यासाठी जून महिना अखेर नियोजन करावं, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सर्व विभागीय आणि तालुकास्तरीय अधिकाऱ्यांना दिले आहेत.
दूर प्रणालीद्वारे बैठक झाली. जिल्ह्यातील टंचाई निवारण उपाययोजनांचा आज जिल्हाधिकारी स्वामी यांनी आढावा घेतला. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर, जिल्हा उपायुक्त पशुसंवर्धन डॉक्टर पी पी झोड, भूजल सर्वेक्षणचे जीवन बेडवाल आणि कार्यकारी अभियंता अजित वाघमारे आदी तसेच उपविभागीय तालुकास्तरीय अधिकारी दूर दृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. चारशे बारा गावे, एकसष्ट वाड्यांमध्ये सहाशे अठ्ठ्याहत्तर टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू आहे. शिवाय पशुधनासाठी चारा उपलब्धतेचे नियोजन करण्यात आले असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. तसेच पशुधनासाठी जेथे चारा विक्रीसाठी उपलब्ध आहे ती माहिती गरजू पशुपालकांपर्यंत पोहोचावी. येत्या हंगामात चारा पिके घेण्यासाठी इच्छुक शेतकऱ्यांनी स्थानिक पशुवैद्यकीय दवाखान्यास भेट देऊन चारा पिकाच्या बियाणांबाबत नियोजन करावे, असंही सांगण्यात आलं. मुख्य कार्यकारी अधिकारी मीना यांनी सांगितले की टँकर भरण्याच्या ठिकाणी वाढवण्यात यावे, तसेच टँकर्सला जी पी एस लावून त्याच्या फेऱ्या तपासाव्या. त्यासाठी तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर नियंत्रण कक्ष सुरू करावा. जिल्ह्यात तलाव व धरणातील गाळ काढण्याच्या कामांना गती द्यावी. नियंत्रण कक्ष कार्यान्वित करा, जिल्हाधिकारी स्वामी यांनी यावेळी सांगितले. निर्देश दिले की सर्व तालुका उपविभागीय अभियंत्यांनी टँकर सुरू आहेत त्या गावांना प्रत्यक्ष भेटी द्याव्या. येत्या दोन दिवसात या भेटी पूर्ण कराव्या. या भेटीमध्ये अधिकाऱ्यांनी पाण्याचे स्रोत, पुरवठा केल्या जाणाऱ्या पाण्याची गुणवत्ता, टँकरच्या फेऱ्यांमध्ये नोंदी, फेऱ्यांचे प्रमाणीकरण नोंदी आदी यावेळी बघून घ्यावं. Bureau report, A I N news, Sambhajinagar.